चला तर आता चांगल्या प्रमाणात जे आहे थंडी सुरू झालेली आहे आणि गारवासुद्धा छान लागतोय आणि यामध्ये काहीतरी हेल्दी हवंच, ते सुद्धा जिभेला काहीतरी चांगली चव देईल असं. चला तर आज तुमच्यासाठी छान अशी हवरीची चटणी घेऊन आलेली आहे मी. तर त्यासाठी सर्व साहित्य काढून घेतलेलं आहे. तर दोन चमचे शेंगदाणे, एक वाटी हवरी घेतलेली आहे आणि एक चमचा जिरे घेतलेले आहे आणि काही लसणाच्या पाकळ्यासुद्धा घेतलेल्या आहेत. तर दोन चमचे शेंगदाणे जे आहे कढईमध्ये घालून घेतले, गॅसची फ्लेम मिडियम ठेवली आणि हलके शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. तर इथे अर्धी वाटीपेक्षा थोडेसे कमी म्हणजे पाव वाटीला थोडेसे जास्त असे डाळसुद्धा घेतलेले होते, तर मी सांगायचे विसरले. तर डाळसुद्धा घालून घेतले आणि ते सुद्धा थोडेसे एक ते दोन मिनटं जे आहे रोस्ट केले. इतकेच रोस्ट करायचे की त्यातलं मॉइश्चर जे आहे ते निघून गेलं पाहिजे आणि त्याची शेल्फ लाईफ वाढेल इतकं आपल्याला त्याला रोस्ट करायचं. खूप असं करपट करायचं नाही, नाहीतर काय होईल, चटणी जी आहे चटणीमध्ये असं करपट वास येईल. त्यानंतर काही लसणाच्या पाकळ्या होत्या पाच ते सात, त्या घालून घेतल्या आणि इकडे हावरी आणि जिरे जे आहेत राहिलेले होते अर्धी वाटी, ते एक वाटी हावरी घेतली होती मी आणि ती घालून घेतली आणि एक ते दीड चमचा जिरे घेतलेले होते ते सुद्धा घालून घेतले. ते सुद्धा आता आपण दोन ते तीन मिनटं रोस्ट करूया. हावरी जी आहे भाजायला खूप जास्त वेळ लागत नाही, त्यामुळं शेवटला हावरी घातलेली आहे आणि अशा प्रकारे जे आहे छान प्रकारे असं भाजून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता शेंगदाण्याला सुद्धा छान असे डाग पडलेले आहेत, म्हणजेच की शेंगदाणे छान प्रकारे भाजलेले आहेत. तर इकडे जे आहे आपलं सर्व असं भाजून झालेलं आहे आणि गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची, म्हणजे काय होतं आतमध्येपर्यंत छान असं भाजलं जातं. त्यानंतर इथे एक प्लेट घेतलेली आहे आणि त्यामध्ये जास्त सगळं सारण जे आहे काढून घेतलेलं आहे हावरीचं चटणीचं. आता आपल्याला छान थंड करून घेऊया, कारण आपल्याला गरम गरम अजिबात वाटायचं नाही, नाहीतर मग काय होईल, चटणी नुसती चिकट चिकट होईल आणि नंतर वाससुद्धा येईल. त्यामुळे छान थंड करून घ्यायचं. त्यानंतर तिथे जे आहे स्वच्छ असं छोटं मिक्सरचे जार घेतलेलं आहे, त्यामध्ये हे सर्व घालून घेतलं. त्यानंतर चवीनुसार मीठ, एक चमचा कश्मीरी मिरची पावडर आणि एक चमचा तिखट मिरची पावडर घेतलेली आहे ती घालून घेतली. त्यानंतर चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे, कारण काय होतं लगेच जर आपण मिक्सरला तसंच लावलं तर एक साईडला जे आहे मसाला होईल आणि एक साईडला चटणी होईल. त्यामुळे अगोदर थोडंसं चमच्याने मिक्स करायचं आणि त्यानंतर पल्स मोडवर आपल्याला ते फिरून घ्यायचं आहे. दोन ते तीन वेळेस फिरवलं की छान प्रकारे दरदरीत अशी चटणी वाटली जाते. आणि हे बघा इकडं आपली जी चटणी आहे एकदम तयार आहे, छान अशी दरदरीत वाटली गेलेली आहे, खूप काही बारीक पावडर वगैरे केली नाही. तुम्हाला हवं असेल तर चॅनलवर व्हिडिओ जो आहे चटण्यांचा अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि दरदरीत अशी चटणी तयार आहे. शिळ्या भाकरीसोबत खाऊ शकता किंवा मग तोंडी लावायला सुद्धा एकदम उत्तम पर्याय आहे. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करून.